भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या, राष्ट्रीय युवा मोर्चाचा माजी अध्यक्ष आणि युवकांमध्ये वेगवेगळ्या यांना त्या कारणाने सतत काम करत राहणाऱ्या, फारसं चर्चेत न राहता प्रसिद्धीपासून कायम दूर राहिल्या तरी ज्यांचं नाव फार महत्त्वाचं आहे ते म्हणजे पूनम महाजन आपल्याबरोबर आहेत. मॅडम, गेले अनेक दिवस म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीपासून तुमची चर्चा खूप होती, पण तुम्ही फार चर्चेत कुठं राहत नाही या. बेसिक लांब राहून नेमकं काय चाललंय काय आता?
मी लांब नाही आणि जवळ नाही आहे. मी खरं तर चर्चा कशा चांगल्या असाव्या का वाईट असाव्या ह्याच्यात असतं आणि बेसिक मी अशा चर्चेत राहू इच्छित नाही जिथे चर्चा ह्या कुठच्या वायफळ गोष्टीकडे जातात. आणि खरं तर भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे, जो भारतीय जनता पार्टीशी मी तर जन्मल्यापासून जोडलेले आहे, तो फक्त कार्यकर्ता काम करत असतो, चर्चा करत नसतो. चर्चा ते करतात की ज्यांना काम करायचं नसतं आणि ज्यांना काम करायचं असतं ते चर्चा करत नाही.
बरोबर
त्यामुळे मतदारसंघ परत कसा जोडावा, येणाऱ्या निवडणुकीत आपण अजून कसं मतदान वाढवावं, लोकांशी कसं जोडावं आणि जिथे जिथे गेले दहा वर्ष मी काम केलंय त्या लोकांचा तो प्रेम आणि सहवास तसाच आहे. मी राहते पण इकडेच, त्यामुळे फक्त तो कनेक्ट असतो.
बरोबर आहे,
आणि लोकांच्या अपेक्षा काय असतात म्हणजे एक जवळ जवळीक असणं, एक प्रेम असणं आणि त्या लोकांचं काम करणं. त्यामुळे ती चर्चा घडणं फार महत्त्वाचं आहे आणि ती चर्चा मला वाटतं कामातून निवडणुकीत चांगल्या पद्धतीने दिसेल मला वाटतं.
बरोबर आहे. काय स्वरूपात आता सध्या तुमचं काम सुरू आहे महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं, तुमच्या लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टिकोनामध्ये?
माझा लोकसभा मतदारसंघ मध्य उत्तर मुंबई आणि मुंबई ज्या हिशोबाने, कारण की युवा मोर्चा असल्यामुळे प्रत्येक वेळेस एवढे वर्षानुवर्ष जबाबदारी असल्यामुळे मी स्वतः मुंबईत जन्मले, वाढले, दादरच्या शाळेत गेले, वरळीत राहिले, नंतर आता बांद्रा पूर्वमध्ये राहते. तर चार विधानसभा म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघात येतात. बांद्रा पूर्व, पश्चिम, विलेपार्ले, चांदिवली, कलिना आणि त्या हिशोबाने कुर्ला असे सहा विधानसभा आहेत. त्या सहा विधानसभेमध्ये ऑलमोस्ट अडतीस असे वॉर्ड फार महत्त्वाचे आहेत. आणि मागच्या वेळी आम्ही खूप चांगला स्ट्राईक रेट आणला होता. मा दोन हजार बावीसमध्ये माझी अपेक्षा होती की त्यात अजून स्ट्राईक रेट वाढवावा. थोडा उशीर झाला पण स्ट्राईक रेट न नक्की वाढेल ह्याच्यासाठी नाही, कारण की जे काम आम्ही लोकांसाठी केले त्याचं अजून उत्तर जे प्रेमारूपी मतरूपी मिळणार आहे त्याला थोडा वेळ लागला. दोन हजार बावीसच्या जागी आता दोन हजार पंचवीसला होईल. तर तेवढंच ते काम वाढवायचं आणि जनता, जनतेचं काम आणि ज्या पद्धतीने मतदार याद्या व्यवस्थित आहेत की नाही, लोकांचे मतदान आहेत की नाही, हे जे आम्ही नेहमीच आमचं जे रुटीन काम असतं ते मी करत राहते. आणि मला वाटतं ते वर्षानुवर्ष सारखं शेवटपर्यंत मी त्याची वाट बघत नाही आणि गेले दहा वर्ष मी हेच करत आले.
बरोबर आहे, करेक्ट. पूनमजी, मला विचारायचं आहे की दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये तुम्ही तिकीटसाठी खूप इच्छुक होता, तुम्ही तुम्ही नावसुद्धा खूप चर्चेत होतं, पण ते आलं नाही. मग त्याच्यानंतर तुमची रिएक्शन काय होती? कारण की सगळ्यांना की बाबा स्वतः तुमची टर्म्स झाल्या होत्या, लिगेसी अर्थात आहेच आहे पूर्ण या सगळ्या गोष्टी असून सुद्धा.
इच्छुक मी नव्हते दोन हजार चोवीससाठी, अपेक्षित होते.
हम्म, हम्म.
इच्छुक फार असा शब्द वाटतो की मी अशी वाट बघत नाही, ते चांगलंही वाटत नाही, कारण की मला इच्छा दाखवायची गरज नाही माझ्या पक्षात.
फार <laughs>
मी जी मेहनत केली पक्षाने तेवढं मला प्रेमाने दिलेली आहे, असंही नाही मला काही दिलं नाही.
बरोबर.
म्हणजे महाराष्ट्रातून प्रमोदजींच्या नंतर राष्ट्रीय युवा मोर्चा अध्यक्ष मी आहे.
बरोबर आहे.
हां, राष्ट्रीय चिटणीस मी फार तरुण वय झाले, तिशा तीस तिशा वर्षी झाले. तर मला वाटतं या गोष्टींकडे लक्ष न देता दोन हजार चोवीसमध्ये जे झालं ठीक आहे, आपला हा मतदारसंघ गेला, पण तो परत जाऊ द्यायचा नाही आहे. पण मुंबईत थोडं त्या पद्धतीने थोडा इम्पॅक्ट मतदानाच्या हिशोबाने थोडं कमी झाला आणि ठीक आहे, आम्ही शिकलो त्याच्यातून, त्यातून शिकलो.
बरोबर.
आणि असं काही इच्छा असणं महत्त्वाचं नाही, काम करणं फार महत्त्वाचं असतं. मी जन्मल्यापासून भारतीय जनता पार्टीत वाढली आहे, वडिलांना बघत आले, तर कामाला नेहमी चीज मिळतं आणि आशीर्वादही मिळतो जनतेकडून आणि आपल्या पक्षाकडून. त्यामुळे काम करत राहावं, इच्छुक नसावं, अपेक्षित असावं की हे काय काम केले त्या हिशोबाने अपेक्षा ठेवावी.
बरोबर. अपेक्षा. बरोबर. दोन हजार चोवीसच्या कॅल्क्युलेशनमध्ये तुम्हाला काय वाटतं, मतदारसंघामध्ये काय गणित भाजपाचं कमी पडलं असावं की ज्याच्यामुळे अचानक त्या ठिकाणी म्हणजे गॅप नंतर ना परत काँग्रेस दिसलं?
नाही, खरं तर मुंबईत थोडं मी माझा मतदारसंघ म्हणून बोलणार नाही, पूर्ण मुंबईत बघते.
हम्म, पूर्ण.
खरं तर एक फार छोटी नॅरेटिव्ह, खोटी नॅरेटिव्ह त्या हिशोबाने निर्माण केली. आणि त्या नॅरेटिव्हमध्ये कधी कधी काय होतं, लोकांना आपण गुरफटवून टाकतो आणि कधी कधी काँग्रेसला ते जमलं यावेळी खोटा नॅरेटिव्ह, खोट्या नॅरेटिव्हच्या हिशोबाने धर्मात आणि जातीत त्यांनी खूप भेद केला मुंबईत.
हम्म,
मुंबईत अशी भेदत नाही, मुंबईकर एकत्र असतो, पण माझ्या मतदारसंघात मला फार प्रकर्षाने जाणवला आणि तसं कधी आमच्यावर होत नव्हतं, कारण की मुंबईकर मुंबईकर असतो आणि पूर्ण देशात पण आपण आपल्याला तो भेदभाव व्हायचा ना, पण थोडा ऑपोजिशननी, काँग्रेसनी, या सगळ्यांनी फार तो फारच एक खोटा प्रचार करून तो नॅरेटिव्ह बदलून टाकलं.
हम्म, हम्म. बरोबर आहे, करेक्ट. हो,
ठीक आहे, पण त्याच्यानंतरही लोकांनी तेवढंच प्रेम महाराष्ट्राच्या निवडणुकीत भरभरून दिलं, जिथे ते थोडं बहुत चुकलं गेलं होतं ते लोकांनी दिलं.
बरोबर दिलं विधानसभा.
असं होत असतं. निवडणूक आता दोन हजार चारमध्ये सुद्धा जेव्हा प्रमोदजी होते, निवडणूक आपण हरलो नाही, काही मतांनी आपण मागे होतो आणि तेव्हा काँग्रेसकडे सात खासदार जास्त होते. ते मानावं लागतं. कधी कधी जनता ज्या हिशोबाने मतदान करते ते गणित कधी कधी चुकतं, पण त्याच्यावरून आपल्याला शिकायचंच असतं की पुढे जाऊन अजून गणिताचा सराव चांगला व्हावा.
बरोबर आहे. हे करेक्शन महापालिकेच्या कॅल्क्युलेशनमध्ये सुद्धा होईल का? कारण की मराठी अमराठी हा मुद्दापर्यंत राहत नाही आहे. अनेक ठिकाणी त्याला धार्मिक विषय पण येतोय, अनेक वेगळे वेगळे कांगोरे येत आहेत, त्याच्यामुळे मुंबई महापालिकेमधलं जे पोलरायझेशन होईल, अशा परिस्थितीत इथं काय गणित होईल?
एक तर मराठी अमराठी मुद्दा काय मला हेच कळत नाही. आता मी मुंबईची आहे, मी हिंदी भाषा स्पष्ट बोलते कारण की मी राष्ट्रीय कार्य काम करते. मी मराठी माध्यमात शिकलेले आहे, मला इंग्रजीसुद्धा दहावीपर्यंत येत नव्हतं आणि त्यानंतर मी पायलट झाले.
बरोबर.
माझ्या वडिलांनी नेहमी सांगितलं मुलांनी मराठीत आपल्या मातृभाषेत बोलावं. सगळे महाराष्ट्राचे आमचे नेते मराठी आहेत, त्याच्यात मराठी अमराठी मुद्दा भाजपाशी कसं जोडतो?
बरोबर. मुंबई अध्यक्ष म्हणून आहे.
हा, म्हणजे मुंबई अध्यक्षही नाही, पूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व हे सगळं मराठीच आहे ना.
बरोबर.
आणि जे आमच्याकडे नॉन मराठी नेते आहेत, जसे प्रकाश मेहता आमचे जुने नेते असेल, कोणी गुजराती नेते, ते आमच्याहून शुद्ध चांगली मराठी बोलतात, आमच्यासारखं बोलतात.
बरोबर.
त्यामुळे मराठी हा आणि अमराठी मुद्दा हा मला कुठे दिसतच नाही. माफ करा, म्हणजे तो कितीही चालवला तरी तो चालणार नाही.
नाही, पण मग तो करता केला जातो ना आवर्जून.
तो मी जो कितीही चालवला तरी तो चालणार नाही हे मी सांगते. त्याच्यात एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा तुम्ही म्हणला तेढ निर्माण करणं. अच्छा, ही तेढ कोण निर्माण करते त्याच्याकडेही लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. मतदानाच्या वेळेस रस्ता काही एका जातीकडे किंवा एका समाजाकडे जात नाही, तो रस्ता सगळ्यांसाठीच असतो, खड्डे सगळ्यांनाच लागतात. त्यामुळे अशा गोष्टींमध्ये न वेळ घालवता ज्या पद्धतीने दोन हजार चौदापासून सुद्धा देवेंद्रजी मुख्यमंत्री असल्यापासून आदरणीय पंतप्रधानांनी मुंबईकडे एक फार वेगळं लक्ष दिलं आहे. आज मुंबईच्या सोया सु सुविधा आणि सोयी फार वाढत चालल्या आहेत. त्या पूर्ण झाल्या आहेत का? नाही. करणार आहोत का? हो. So there is always a larger project. फार मोठ्या पद्धतीने आपण त्या पायाभूत सुविधांकडे बघतोय. आणि आज तुम्ही मुंबईला बघितलं तर आज तीन मुंबई बनवतोय आपण, कारण की मुंबईचा भार कमी करणं महत्त्वाचं आहे आणि त्यानुसार आजूबाजूचा. तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी फक्त आधी विचारातच असायच्या आणि भाषणात असायच्या ऑपोजिशनच्या. आज आम्ही त्या कर्तृत्वात आणि कृतीत करून दाखवतोय. तर त्यामुळे हे मुद्दे सोडून आपको क्या चाहिए आणि हमने क्या करना चाहिए हे ही मी हिंदीत सांगते की जे लोकांच्या अपेक्षा त्या अपेक्षा पूर्ती करणं तिथे आमचं लक्ष असणार आहे.
नाही, पण मग हे ठाकरे एकत्रित येतील, ठाकरे एकत्रित आल्याने मराठी माणसं अं, ची सहानुभूती त्यांना मिळेल, हे सगळी राजकीय गणित जे तुम्ही मुंबई अनेक वर्ष पाहताय, म्हणजे अनुभवली आहे पूर्ण, म्हणून हा खरंच मुंबई सेंटिमेंट राहील.
मी मुंबईत जन्मले वाढले. सेंटिमेंट, प्रत्येक सेंटिमेंटचा मी मान ठेवते. शेवटी उद्या जनता काय विचार करते हे मी ठरवू शकणार नाही, पण मला माहिती जेव्हा आपण सी काही काही गोष्टी तुमचा पॅरामीटर असतात, तुम्ही लोकांपर्यंत पोचलात तर लोक ज्या पद्धतीने तुमचं स्वागत करतात, प्रेम दाखवतात, अपेक्षा ठेवतात, त्यावरून तुम्ही तुमच्या निवडणुकीचे पॅरामीटर, आणि मलाही त्याची सवय लागली, सगळ्यांना लागते, कधीतरी चुकतोय आपण.
बरोबर आहे.
आता परत मी सांगते, मराठी अमराठी हा मुद्दा कोणी बनवला तर तो बनत नाही. मी मराठी आहे, त्यामुळे काय मला <laughs> म्हणजे मी भारतीय जनता पार्टी तर तुम्ही मराठी होते का?
बरोबर. बरोबर.
मला हेच कळत नाही. आज लोकांना हे कौतुक असावं की महाराष्ट्राचं मराठी नेतृत्व प्रमोद महाजन, ज्यांनी दिल्ली गाजवली, ज्यांनी दिल्लीचं तख्त राखलं, त्या मराठी माणसाची भारतीय जनता पार्टी, तर ह्याच्या पुढे अजून काय मराठीपण असू शकतं?
बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
ज्यांना पूर्ण देशात आजही मी गेले की प्रमोदजींचेच मुद्दे सगळ्यांकडे येतात.
बरोबर.
तर म्हणजे आत्ता पण मी तुमच्या एन डी टी व्हीच्या कार्यक्रमात प्रत्येक मला एक पत्रकार भेटतात आणि मैं प्रमोद जी को मैं ऐसी मिली थी बस, तर तो मराठी माणूस आहे ना दिल्लीचं, ज्यांनी तख्त राखलं.
बरोबर.
तर मला वाटतं की आता हा अमराठी मराठी मुद्दा सोडून रास्ता कोण अच्छा देगा, लोकांसाठी सोयी सुविधा कोण करणार आहे, आणि ते भारतीय जनता पार्टीने करून दाखवलंय. मला वाटतं त्याच मुद्द्यांवर आपण खऱ्या मुद्द्यांवर चाललो तर बरं होईल.
नाही, पण मग हे- जे हे मुद्दे करतायत उपस्थित, त्याच्यावरनं काय त्याचं साध्य काय होईल?
राजकारणात मुद्द्यांशिवाय राजकारण होत नाही आणि मग तुम्हाला दाखवण्यासाठी <laughs> काही न्यूज होत नाही. त्यामुळे ते एक फार कधी म्हणतात ना, विशियस सायकल असतं. आता या विशियस सायकलमधून खरे मुद्दे कुठे भरकटून जातात, म्हणून मी परत खऱ्या मुद्द्यांवर येते, कारण की आमच्यासारख्या तरुण नेतृत्वाने परत खऱ्या मुद्द्यांवर नाही आलो तर मग ते मुद्दे जातात आणि ज्या तरुणाईकडून अपेक्षा आहे देशात आणि मुंबईत, ती अपेक्षा पूर्ती होणार नाही.
हां,
आणि आत्ता तो भारताचा काळ आहे, मुंबईचा काळ आहे की we have to make it happen to become global leaders.
बरोबर.
त्यामुळे पूर्ण परराष्ट्रीय आपलं धोरण असो आणि ज्या पद्धतीने जग मुंबई आणि महाराष्ट्राला किंवा देशाला बघतंय.
मुंबई कधी संकुचित नाही राहिली, ती सोडून द्यावी सर मुंबईकर, असं काय स्थायी भाव आहे?
नाही, मला कळलं नाही म्हणजे
नाही, संकुचित वृत्ती मुंबईकरांनी कधी स्वीकारली नाही आहे, तीच कायम ठेवावी असं.
त्याच्यासाठी मराठी माणसाचं कौतुक करायला हवं, मुंबईकर नाही. तो मुंबईचा मराठी माणूस आहे जो संकुचित कधी राहिला नाही. त्यामुळे मुंबई ही पूर्ण देशाची एक मोठी म्हणतात ना, पूर्ण देश एका मुंबईत समावला आहे. तो का? कारण की मराठी माणसांनी त्याचं स्वागत केलंय. त्यामुळे त्या मुंबईच्या मराठी माणसाचं मी कौतुक करेन, असं ते आहे. तर हा मुद्दा नाही, खरी गोष्ट आहे म्हणून.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी खूप संवाद साधला आणि सगळे मनमोकळे गप्पा मारल्या त्याबद्दल. अ, Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.